नमस्कार, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. आज आपण अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये कृषी क्षेत्रासाठी काय काय तरतूद करण्यात आलेली आहे किंवा कृषी क्षेत्रासाठी हा बजेट कशा प्रकारे फायद्याचा किंवा तोट्याचा ठरला आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी बजेट सादर केला आणि त्यामध्ये कृषी क्षेत्रासाठी काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांसाठी हा दिसायला तर फायद्याच्या आहेत, पण नक्कीच ह्या अस्तित्वात आल्यानंतर फायद्याच्या ठरतील का याचबद्दल चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण दररोज असेच व्हिडिओज घेऊन येत असतो. तर यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये कृषी क्षेत्रावर विशेष लक्ष केंद्रित करणाऱ्या घोषणा ह्या करण्यात आल्या आणि त्यामधूनच एक महत्त्वाची योजना सुरू करण्यात आली. ती योजना म्हणजे धनधान्य योजना. धनधान्य योजनेचा उद्देश हा राज्यातील कृषी उत्पादन वाढवणं हा असून यासाठी विविध राज्यांची मदत सुद्धा घेतली जाणार असल्याचं nirmala sitaraman यांनी स्पष्ट केलं. मित्रांनो, यासोबत या योजनेमधून सुमारे एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ होणार असल्याचं नमूद करण्यात आलं आणि शंभर जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करून माल साठवणूक करणं, त्यानंतर सिंचन सुविधा उपलब्ध करून देणं आणि क्रेडिट सुविधा उपलब्ध करून तसेच ते सुधारण्यासाठीचे आवश्यक ते प्रयत्न सुद्धा यामधून केले जाणार आहेत. त्याचसोबत जर आपण पाहिलं तर अर्थमंत्र्यांनी तूर, उडीद आणि मसूर डाळींच्या उत्पादनावर विशेष लक्ष देण्याची सुद्धा घोषणा यामध्ये केलेली आहे आणि यासाठी खाजगी क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्यात येणार असल्याचं वक्तव्य करण्यात आलं आणि त्यामुळे निर्यात वाढेल असं सुद्धा सांगितलं जात आहे. तर यासोबत बिहारमध्ये मखाना या पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न होतं आणि त्याचसाठी मखाना उत्पादकांसाठी विशेष मखाना बोर्डाची स्थापना करणार असल्याचं या बजेटमध्ये सादर करण्यात आलं. हे सुद्धा एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आपण म्हणू शकतो. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे किसान क्रेडिट कार्ड संदर्भात. तर किसान क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा त्या योजनेचा लाभ घेऊन कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना आता तीन लाखांऐवजी पाच लाख रुपयांची मदत किंवा पाच लाख रुपयांपर्यंतची लिमिट ही यामध्ये मिळणार आहे आणि पाच लाखांपर्यंतचं कर्ज हे सबसिडाईज फॉर्मॅटमध्ये तुम्ही आता मिळू शकता. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये फळ आणि भाजी उत्पादकांसाठी सुद्धा नवीन योजना आणलेली आहे. तसंच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पाच वर्षाची नवीन योजना तयार केलेली आहे. तर याबद्दलची अधिक माहिती अजून यायची आहे, परंतु घोषणा ह्या करण्यात आलेल्या आहे. या व्यतिरिक्त जर आपण मत्स्य विभाग बघितला तर मत्स्य उत्पादनामध्ये आपण पाहिलं तर भारत हा जगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि त्यामुळे या क्षेत्राला चालना देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि अंदमान तसेच लक्षद्वीप बेटांसाठी मत्स्य बोर्ड हे स्थापन केलं जाणार आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये कृषी क्षेत्रासाठी आपल्याला खूप साऱ्या अशा सकारात्मक घोषणा पाहायला मिळत आहेत, परंतु याची अंमलबजावणी ही किती प्रभावीपणे होते हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचसोबत या व्यतिरिक्त पिकांना बाजारभाव आणि त्यानंतर MSP हा द्यायला हवा होता किंवा नाही याबद्दल शेतकऱ्यांचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना अवश्य शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.